हऱ्या मृतप्राय जीवनात निर्भीड जगण्याचा सोनेरी किरण पसरविणारी, विजापूरच्या तख्तासमोर निमूटपणे झुकणाऱ्या नमणाऱ्या बेलगाम सरंजामदारांच्या बेबंदशाही विरुद्ध आवाज उठवणारे, सरंजामशाही कुल वंश परंपरा यांना नाकारून बहुजनांच्या अस्तित्वाचा झेंडा फडकवणारे, कल्याणच्या मुल्ला अहमेद सुभेदाराची सून किंवा बेलवाडीच्या पाटलाची कन्या यांना मातृस्थानी लेखणारे, सतराव्या शतकात सरंजामशाही विरोधात वादळ उभे करणारे, जनतेला बलिदानाची प्रेरणा देऊन बहुजनांचं स्वराज्य उभे करणारे, महान रचनात्मक प्रतिभेचा रणपुरुष, समर्पणशीलतेचे प्रतिकारी, प्रत्येक मातृभूमीचे असीम उपासक, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष, क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्रिक, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे माँसाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले, बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे. शिक्षणाचे ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारे आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांती ज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. मऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, मऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदो ऐसे, भले तर देव कासेची लंगोटी, नाटाळाचे माती हनुकाठी. हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. हातामध्ये झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांचे अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून एक मुखाने आपण सर्वजण बोलो, बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला, आजच्या या व्याख्यानाची सुरुवात अतिशय सुंदर झालेली आहे. पण माझ्या जमलेल्या मातानं, माझ्या जमलेल्या पितानं, माझ्या युवकानं, माझ्या लेकीनं आणि माझ्या लेकरानं लक्षात घ्या, आपल्या नजरेतून ए आपल्या नजरेतून आजच हे व्याख्यान आहे, पण माझ्या नजरेतून हे कोणतं व्याख्यान नाही. कारण शेकडो वर्षापासून व्याख्यान होत आली, विचारवंतांचे विचार व्याख्यानाच्या प्रबोधनाच्या माध्यमातून आमच्या कानापर्यंत आले, पण आमच्या कानातला विचार आमच्या मनाच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचला नाही, आमच्या काळजाच्या तळापर्यंत पोहोचला नाही, आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. ए प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, ए प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, पण कुठे तर आपल्यामधला माणूस आणि माणुसकी हरवत चालली. आज या मातीमध्ये चार वर्षाच्या लेकीवर अत्याचार होतो. आज हे एखादा हरामखोर कुत्रा हातामध्ये कोयता घेतो, माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे करतो. आज हे सतरा अठरा वर्षाचं पोरग हे व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकतं आणि आपल्या बापाच्या तोंडावरती अलगद थुंकतं, आपल्या आई बापाच्या आबरूची लत्तर वेशीवरती टांगतं. का पोरानं? कारण आमच्यामधला माणूस कुठे तर हरवत चालला. अरे ही माती कोणाची? ए पोरा, ही माती कोणाची याचाच विसर आम्हाला पडू लागला. अरे ही माती माझ्या बुद्धांची, ही माती माझ्या महावीरांची, ही माती माझ्या जगत ज्योती बसवेश्वरांची, ही माती माझ्या छत्रपती शिवाजी राजाची. अरे पोरा, कोण छत्रपती शिवाजी राजा? ए कोण छत्रपती शिवाजी राजा? अगोदर तुझ्या काळजावरती पेरून घे पोरा. अरे ज्या राजानं ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिलास, ए ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिलास, पण शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा, ज्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा. हे पोरा, मग या राजाच्या मातीमध्ये आज ही माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे होतात. कारण कारण आमच्यामधला माणूस कुठे तर हरवत चालला. म्हणून आज सांगतोय बघ पोरा, बघ आजचं हे कोणतं व्याख्यान नाही, तर व्याख्यानाच्या पुढचं एक पाऊल असतं, ज्याला परिवर्तन म्हणतात, ज्याला बदल म्हणतात. तो बदल म्हणजे आजचा हा एक तास. आणि हा बदल जर जाणून घ्यायचा असेल तर सगळ्यात अगोदर कृतज्ञता काय असते याची जाणीव तुम्हा आम्हाला झाली पाहिजे. हे कृतज्ञतेचा अर्थ असा आहे, ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं. हे ज्या आईनं मला हा जन्म दिला त्या आईसाठी मी काय केलं, आणि ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं. ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीमध्ये मी घडलो, ज्या मातीनं माझ्या पंखाला बळ दिलं, उडण्याचं सामर्थ्य दिलं, त्या मातेसाठी मी काय केलं, याला बोराला कृतज्ञता म्हणतात. या परिवर्तनाच्या सुरुवातीला माझ्या मुखातून नाव आलं होतं माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं, माझ्या आऊजी जाऊचं, माझ्या गाडगे बाबांचं, किंबहुना बुद्धांच्या पासून गाडगे बाबांच्या पर्यंत ज्या ज्या महामानवानी, क्रांतिकारकांनी, समाज सुधारकांनी तुमच्या आमच्यासाठी रक्ताचा आणि विचारांचा अभिषेक या मातीमध्ये घातला, त्या प्रत्येकाचे नाव माझ्या मुखातून निघाले, आपल्या कानापर्यंत पोहोचले, जय जयकार झाला. पण तो बेंबीच्या देठापासून झाला नाही. आणि म्हणून सांगतो माझ्या लेकरांनो, जय जयकार असा झाला पाहिजे, ए जय जयकार असा झाला पाहिजे, तो बेंबीच्या देठापासून झाला पाहिजे. कारण कारण लक्षात घ्या हे पोरांनो.
स्वागत की स्वागतापर्यंत आपण आपलं व्याख्यान थोडंसं स्थगित करावं. आदरणीय खासदार साहेब यांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे.
या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला
उभे राहिलेले बसून घ्या रे समोर. चला, जय जयकार कसा झाला पाहिजे? बेंबीच्या देठापासून झाला पाहिजे, अंतरंगापासून झाला पाहिजे. चला, ऐ या भगवंताने एवढं सुंदर आम्हाला शरीर दिलेलं आहे, आई वडिलाची पुण्याई म्हणून एवढं सुंदर आम्हाला शरीर मिळालेलं आहे. या शरीराला दोन हात आहेत, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या, पाठीचा कणा ताट ठेवायचा आणि हा सारा ए आसमंत हे शाळेचे प्रांगण अगदी दुमदुमलं पाहिजे. आज या शाळेच्या भिंती सुद्धा माझ्या लेकरांनो बोलल्या पाहिजे. लक्षात घ्या, आई बापानं आमचा हात पकडला, आम्हाला शाळेमध्ये आणून सोडलं का? तुला डॉक्टर व्हायचंय, तुला इंजिनियर व्हायचंय, तुला वकील व्हायचंय, तुला अधिकारी व्हायचंय. पोरानं ए ए या शाळेच्या
तुझा बाप गेला असेल बघ, हे बघ, आज त्या बापाची वाट बघायची, आज त्या बापाची वाट बघायची. हे कितीही वाजू देत, आज बापाची वाट बघायची. सहा वाजलेत बाप अजून आला नाही, सात वाजलेत अजून बाप आला नाही, आठ वाजले अजून बाप आला नाही, पण आज बापाची वाट बघायची. बापाला भेटल्याशिवाय झोपायचं नाही पोरी. ए रात्रीचे नऊ वाजले अजून बाप आला नाही, दहा वाजले बाप आला, आला रा आला, दिसला रे दिसला बाप. एकच काम करायचं पोरानं, ए समोर बाप दिसला रे दिसला, सगळी बंधनं तोडून टाकायची, सगळी जळमटं तोडून टाकायची आणि पळत पळत जायचं आणि समोर आपल्या उभ्या असलेल्या बापाला कडकडून मिठी मारायची. एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, त्याच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे आणि ते पाणी तुझ्या गालावर पडता क्षणी ए तुझ्या बापानं तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं ग, काय झालं मला सांग, असा हंबरडा तू का फोडलास पोरी, कशासाठी फोडलास? अगं असा हंबरडा तू कधीच फोडला नव्हतास, काय झालं? तुला आई काय बोलली का? तुला बाई काय बोलल्या का? तुला तुझा भाऊ काय बोलला का? सांग, सांग मला, त्याचं नाव सांग, त्या कार्ट्याची चमडीच लोळवतो, सांग मला काय झालं, मला सांग काय झालं मला सांग. ए ए त्यावेळेला बापाला कडकडून मिठी मारत, बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसत बापाला सांगायचं, बाप्पा काही नाही झालं बाप्पा, बाप्पा मला आई काही नाही बोलली, मला बाई काही नाही बोलल्या, मला मैत्रिणी काही नाही बोलल्या, मला कोणी काही नाही बोललं पप्पा. पप्पा जेव्हा मी एक वर्षाची होते ना पप्पा, तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती पप्पा. जेव्हा मी एक वर्षाची होती तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. मला आई रागवली तर अंगणामध्ये येऊन मी तुमची वाट बघत होती, जसं तुम्ही येत होता तुम्हाला कडकडून मिठी मारत होती ना, आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होती. माझी लेक माझी लेक म्हणून तुम्ही मला उचलून घेत होता, हवेमध्ये फेकत होता. अलगद अलगद माझ्या बापाचे दोन्ही हात मला झेलण्यासाठी समर्थपणे तयार आहे. मी तुमच्या हातामध्ये हसत हसत येत होती पप्पा. पप्पा पप्पा माझी समजूत काढण्यासाठी तुम्ही मला म्हणत होता, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया. ए पप्पा पप्पा माझी समजूत काढण्यासाठी तुम्ही अंगणामध्येच माझ्यासाठी घोडा होत होता पप्पा. पप्पा तुमच्या पाठीवर बसून माझा घोडा माझा घोडा माझा घोडा म्हणून मी तुम्हाला अंगणभर फिरवत होती पप्पा, म्हणून मी तुम्हाला अंगणभर फिरवत होती पप्पा. पप्पा पप्पा तुमच्या पाठीवर पोत पोत म्हणून मी बसत होते पप्पा, खांद्यावरून सगळं गाव फिरत होते पप्पा, तुमच्या छातीवरती मी झोपत होती पप्पा, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. पप्पा आता मी मोठी झाली पप्पा, आता मी शाळेला जाती, आता मी कॉलेजला जाती, आता आता मला तुम्ही बंधनामध्ये ठेवता, इकडे का गेलीस तिकडे का गेलीस, हे का केलंस ते का केलंस. पप्पा तुम्ही मला आता आवडत नाही पप्पा, पप्पा तुम्ही मला आता आवडत नाही पप्पा, पप्पा तुम्ही मला आता आवडत नाही. I hate you, I hate you पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते पप्पा. मला काही लागलं तर मी माझ्या आईला मागते, पण तुमच्या समोर येत नाही मी पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते. पण आज गेली होती पप्पा, आज गेली होती आपल्या मोठ्या साहेबांनी, कल्याण साहेबांनी ए बाप नावाचं एक वादळ बोलवलं होतं पप्पा, आणि ते बाप नावाचं वादळ मी ऐकून आले पप्पा, आणि माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा. माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते. पोरानं थांबतो इथं, पण हे बापाला जाऊन आज कडकडून मिठी मारा, कारण बापाची किंमत त्या पोराला विचार. हे नालायक, बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बघ. ए बापाची किंमत त्या पोराला विचार. कधी तर एखाद्या अनाथ आश्रम मध्ये जायचं पोरी, कधी तर एखाद्या अनाथ आश्रम मध्ये जायचं पोरा. हातामध्ये थाळी घेऊन सहा सात वर्षाचं पोरग भात खात बसलेलं असतं. त्या पोराच्या त्या पोराच्या कानात हळूच विचारायचं, तुझ्या बापाचं नाव काय रे? हातातली थाळी फेकून देत, तोंडातला भात काढून टाकत, आणि ते पोरग म्हणत, मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही. माझ्या आईने कधी मला अंगा खांद्यावरती खेळवलं नाही, माझ्या बापाने कधी मला घास भरवला नाही. दोन दिवसाचा होतो यांना सापडलो, इथंच मोठा झालो. कशी दिसत असेल माझी आई, कसा असेल माझा बाप? रोज वाट बघतोय कोणीतरी येईल का माझ्या मुखामध्ये घास भरवत, मला हळूच म्हणेल का, मीच तुझी आई आहे रे, मीच तुझा बाप आहे. बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेला बघ.
तुमचा बाप ज्या वेळेला तुम्हाला सणासुदी दिवशी कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो ना,
तेव्हा सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं पोरानो, कारण तुमच्या पाठीमागं साला तुमचा बाप उभा आहे. ज्या वस्तूला तुम्ही हात घालाल ती वस्तू तुमची होते, ज्या कपड्याला तुम्ही हात घालाल तो कपडा तुमचा होतो. एखाद्या महागड्या वस्तूला जरी हात घातला तरी बाप लांबून म्हणतो, दाद्या हे दीदी आवडलाय काय शर्ट, आवडलं का वस्तू, चालू चाल मी बघतो पैशाचं. अरे मला मिळालं नाही, तुम्हाला मिळालंच पाहिजे रे बाबा, तुम्हाला मिळालंच पाहिजे. हे पुरी त्या सगळ्या महागड्या वस्तू तुझ्या होतात, ती सगळी महागडी कपडे तुमचे होतात. हे पळत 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 तुम्ही अंगावरती घालून सगळ्या गल्ली बोळातून फिरत असता. माझ्या बापानं शर्ट घेतला, माझ्या बापानं पॅन्ट घेतली, ए माझ्या बापानं शर्ट घेतला, माझ्या बापानं पॅन्ट घेतली. आणि बिना ए बिना बिना बापाचं पोरग, बिना बापाचं पोरग ए कुठल्या तर झाडाखाली उभं असतं, बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभं असतं आणि तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघत त्या पोराच्या मनामध्ये त्या पोराच्या मनामध्ये विचार येतो, माझा बाप जिवंत असता, माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढले असते. ते पोरग पळत पळत घरी जात, आपल्या आईच्या नजरेमध्ये नजर घालत, आपल्या आईला म्हणत, आय माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे, आय मला ग आय मला, मला ग आय, आय मला. त्यावेळेला बिना बापाच्या पोराला ती माऊली म्हणते, बाळा दोन दिवसाने येणार आहेत, माझं पैसे घेते तुला एखादा शर्ट, गप रडू नकोस गप. पोराला माहित असतं दोन दिवसानं आपल्या आईचं पैसे येणार नाही, तर आईलाही माहित असतं दोन दिवसानं आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. हे दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. पोरग बापाच्या माऊली कुंकवाच्या आठवणीत, आणि ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, बाळा बाप गेल्यापासून मी तुझा बाप झाले का नाही सांग बरं, सांग बरं मी तुझा बाप झाले का नाही. गप दोन दिवसाने येतात माझं पैसे. अरे तुझ्यासाठी दुसऱ्याचा कुंकू सुद्धा मी लिहिला नाही की रे, अरे तुझ्यासाठी ए बाबा दुसरा संसार सुद्धा मी मांडला नाही. वासनेला भरलेल्या नजरा रोज माझ्या शरीरावर पडतात.